मागील भांडणाचा राग मनात धरून कमरेला हत्यार लावून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एका युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अब्दुल रहमान अब्बास मुजावर, वयवर्ष तेहतीस, राहणार साईनाथ नगर भाग दोन मंजरेवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सलमान गुडूभाई पटेल, विष्णुनगर दोन मंजरेवाडी याच्याविरुद्ध एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी हा फिर्यादीचा चुलत भाऊ जावेद याचा मित्र असून वरील वेळी व ठिकाणी यातील वरील आरोपित हा फिर्यादीच्या चुलत भावाच्या घरात अंगावर शर्ट नसलेल्या कमरेला पॅन्टमध्ये लोखंडी मोठे हत्यार लावून मागील भांडणाचा राग मनात धरून घरात जात असलेल्या अवस्थेत बघितले. नंतर फिर्यादी व चुलत भाऊ यांनी आरोपित यास घरातून बाहेर काढले तेव्हा तो कमरेला लावलेले हत्यार दाखवत जावेदला "तेरे को नहीं छोडता, तुम्हारे पूरे खानदान को एक एक करके मारता" अशी धमकी देत असताना गर्दीतील काही लोकांनी मिळून त्याला घेऊन गेले आहेत. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंके हे करीत आहेत.